राज ठाकरेचं कर्तृत्व काय? राज ठाकरेची पार्श्वभूमी काय? त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावेत. माझ्यावर टीका करण्याएवढे ते मोठे नाहीत.
मराठा आरक्षणाला विरोध करणारे वकील गुणरत्न सदावर्ते यांना राज्य सरकारने सुरक्षा देऊ केली आहे. त्यांच्या या सुरक्षेवरून मनसेने आक्षेप घेतलाय. सदावर्ते यांच्या सुरक्षेवर दर महिन्याला 20 लाख रुपये खर्च होतो. सदावर्ते काय सरकारचं जावई आहेत का, असा प्रश्न मनसेने उपस्थित केला. यावर उत्तर देताना गुणरत्न सदावर्ते यांनी थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरच हल्लाबोल केलाय. राज ठाकरे मालक झालाय का? राज ठाकरेंचं कर्तृत्व काय? राज ठाकरेंची पार्श्वभूमी काय? असं बोलायला गेलो तर मी बरंच बोलू शकतो, पण आज तो विषय नाही, आज ती वेळ नाही. त्यांनी टोल नाके बघावेत, सरकारला शहाणपण शिकवू नये, माझ्यावर टीका करण्याएवढे ते मोठे नाहीत, असा हल्लाबोल सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्यावर केलाय. राज ठाकरे आणि मी 1 to 1 समोरासमोर येऊन द्या, मी काय ते सांगतो. छोटे नेते कार्यकर्ते बोलत असतील तर मी रागवणार नाही, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले.
ते काय जावं येत काय? ते कॅमेरे लावलेत, ते ह्याच्यावर किती खन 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 खट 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 नोटा मोजल्या चालल्यात हे बघण्याला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय? राज ठाकरेची पार्श्वभूमी काय? असं बोलायला गेलो तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शहाणपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्याएवढे ते मोठे नाहीत. आणि 1 to 1 Raj Thackeray Sadavarte येऊ द्या, मी सांगतो. कोणी कार्यकर्ते, छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही.